तर पहा, आज संकट चतुर्थी आहे. तर आज आम्ही संकट चतुर्थीनिमित्त मोदक केले आहेत. मोदक केले आहेत, काय काय केले आहे ते तुम्हाला आज सगळं सांगतो. तर आईने आज मोदक बनवले आहे, सारण केलं आहे आणि आत्ता मोदक करायला ठेवले आहेत. पाहू शकता तुम्ही, काही मोदक आत्ता झाले आहेत, ते चाळणीत ठेवले आहेत. कसे दिसतात पहा. तुम्हाला हातात घेऊन सुद्धा एक दाखवतो मोदक कसा झाला आहे पहा. गूळ खोबऱ्याचा मोदक. अजून एक पहा, किती सुंदर झालेत मोदक. एकवीस मोदक केले आहेत, एकवीस. आणि हे बघा, परत एकदा चाळण ठेवली आहे, त्यात मोदक उकडायला ठेवले आहेत राहिलेले. किती छान दिसतात बघा. इकडे चपाती चालली आहे, चपाती तव्यात टाकली आहे, चपाती करत आहे आई.
जाळी काढली की काय बसते ना बाबा.
चपातीचं पण चाललं आहे. आज स्पेशल मेनू आहे, आज संकट चतुर्थी. आज आमच्या सगळ्यांचे उपवास असतात, त्यामुळे आज आम्ही चपाती, मोदक, मेथीची भाजी मेथीची भाजी पण करणार आहे. वरण केलं आहे, भात केला आहे आणि शेवायची खीरसुद्धा करणार आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये शेवायची खीर नाही दिसणार, कारण की जेव्हा चंद्र येईल तेव्हा आम्ही शेवायची खीर करणार आहे.
ती पिशवी काढ तिथनं.
असे मोदक तयार झाले आहेत गणपती बाप्पाला.
कर्जवरची भिशी हात धुवावा.
शापूची हे सॉरी मेथीची भाजी तव्यात टाकली आहे. लसूण आणि मिरचीची फोडणी दिली आहे तेलामध्ये. अशी तयार झाली आहे मेथीची भाजी. छान वाटते मेथीची भाजी खायला अशी. तर पहा, मेथीची भाजी हिरवीगार अशी दिसते. कुणाकोणाला आवडते मेथीची भाजी? आणि कसा झाला आहे सर्व स्वयंपाक तुम्ही कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक.